संस्कृतचे महान व्याकरण रचयिता पाणिनी यांच्या जीवनातील एक प्रेरक प्रसंग. पाणिनी जेव्हा गुरुकुलात शिक्षण घेत होते तेव्हा ते अत्यंत ढ म्हणून ओळखले जायचे. गुरूंनी शिकविलेले त्यांच्या अजिबात लक्षात राहत नसे. यामुळेच त्यांचा कात्यायन नावाचा एक मित्र त्यांना नेहमीच चिडवत असे. तो पाणिनींना इतका चिडवत असे की एक दिवस पाणिनी त्याच्या बोलण्याने आणि चिडविण्याने अत्यंत कंटाळून जाऊन दूर जंगलात आत्महत्या करण्यासाठी निघून जातात. ते एका विहिरीवर आत्महत्या करण्याच्या विचाराने थांबतात. तेव्हा त्यांचे लक्ष त्या विहिरीवर बसविलेल्या मोटेकडे जाते. दोरखंडाने बांधलेली मोट आणि त्या दोरखंडामुळे तिचा झालेला गुळगुळीत भाग पाहून त्यांच्या मनात विचार येतो की लाकडासारखी टणक वस्तू जर दोराने गुळगुळीत आणि सपाट होत असेल तर मीही माझ्या बुद्धीला अभ्यास करून का धार लावू शकत नाही, असा विचार ते करू लागले व हाच क्षण त्यांच्या जीवनातील अत्यंत उत्साहपूर्ण ठरला. पाणिनी आत्महत्येचा विचार डोक्यातून काढून टाकून परत आले व अभ्यासाला लागले. पुढे याच पाणिनींनी संस्कृतचे महान व्याकरण रचले. त्यातूनच त्यांनी अष्टाध्यायी हा संस्कृतवरील महान ग्रंथ लिहिला. पाणिनींनी लिहिलेले संस्कृतच्या व्याकरणावर त्यांचाच मित्र कात्यायनाने टीका केली आणि या दोन मित्रांच्या कौशल्यातून आजचे संस्कृतचे महान व्याकरण निर्माण झाले. ह्याच पाणिनींना एकदा जंगलात एका झाडाखाली बसलेले असताना व व्याकरणाचा अर्थ लावत असताना एका वाघाने खाऊन टाकले व एका महान पर्वाचा अस्त झाला.